वर्ष होतं 1896चं. नुकतंच कोल्हापूरच्या गादीवर एका 21 वर्षाच्या तरुणाचा राज्याभिषेक झाला होता. गडी तसा वयानं लहानच, पण त्यानं अल्पावधीतच संस्थानाच्या विकासाची भरकटलेली जी गाडी होती ती रुळावर आणायला सुरुवात केली. पण त्यातच आतापर्यंतच्या इतिहासातला सर्वात मोठा दुष्काळ पडला. दुष्काळाचं संकट कमी होतं की काय, त्यात 1898 साली भारतात प्लेग आणि इन्फ्लुएन्झा या दोन महाभयंकर रोगांनी थैमान घातलं. कोविडनं केलेली दाहक परिस्थिती आपण नुकतीच अनुभवली आहे. आता एक कल्पना करा, आजपासून बरोबर 125 वर्षांपूर्वी जेव्हा मेडिसिन सायन्स आजच्या इतकं प्रगत नव्हतं आणि दुष्काळावर लढण्यासाठी पुरेशी माहिती उपलब्ध नव्हती, तरीही कोल्हापूर संस्थानानं दुष्काळ आणि पॅन्डेमिक्सवर यशस्वीरित्या मात केली. 1896च्या दुष्काळानं 10 लाख लोकांचा बळी घेतल्याचा अधिकृत आकडा आहे. पण या 10 लाखाच्या आकड्यात एकही कोल्हापूरकर नव्हता. पण हे नेमकं झालं कसं? कोणी केलं? कसं शक्य झालं? या सर्व प्रश्नांची उत्तरं एकाच नावापाशी येऊन थांबतात आणि ते नाव आहे छत्रपती शाहू महाराज यांचं. होय, ही गोष्ट आहे शाहू महाराजांच्या दूरदर्शी आणि लोककल्याणकारी नेतृत्वाची. शाहू महाराजांच्या नेतृत्वामुळेच 1896च्या दुष्काळी संकटातून आणि प्लेगच्या साथीतून संस्थानाची सुखरूप सुटका झाली होती. आज जाणून घेऊयात महाराजांनी केलेल्या उपाययोजनांविषयी. सप्रेम नमस्कार, मी वैभव छाया आपणा सर्वांना 150व्या शाहू जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही गोष्ट आहे 1896च्या अस्मानी सुलतानी संकटाची आणि त्याला पराभूत करणाऱ्या 25 वर्षाच्या उमद्या शाहू महाराजांची. पावसानं 1896 पासून जी दडी मारली ती 1899 सालापर्यंत. विहिरी आटल्या, जमिनी भेगाळून गेल्या, शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली. खिशाला दाम नाही, हाताला काम नाही अशी स्थिती प्रत्येकाची बनली. अचानकपणे उद्भवलेल्या या दोन्ही संकटांशी सामना करताना अगदीच तरुण असलेल्या शाहू महाराजांची सुरुवातीला खूपच दमछाक होऊ लागली. पण प्रभावी प्रशासनाच्या आधारे आणि अनुभवी योग्य सल्लागारांच्या सहाय्याने त्यांनी या दोन्ही आपत्तींना यशस्वीपणे तोंड दिलं. संकट काळात राजा कसा असावा आणि त्याने जनतेला कशी मदत करावी याचा एक आदर्शच शाहू महाराजांनी घालून दिला. या काळात छत्रपती स्वतः जातीनं आपल्या संस्थानात लोकांशी संवाद करत फिरू लागले. मुजोर प्रशासनाला लगाम लावला आणि संस्थानाचा सर्व खजिना लोकांसाठी रिकामा केला. अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजनांची आखणी करून त्याची तातडीनं अंमलबजावणी केली. त्यामुळे कोल्हापुरातून इतर शहरांकडे होणारं स्थलांतर थांबलं, लोकांची उपासमार कमी होण्यास मदत झाली. यातील पहिली उपाययोजना होती ती म्हणजे साठेबाजीवर आळा घालण्याचं महत्वाचं काम. दुष्काळाचा गैरफायदा घेऊन व्यापाऱ्यांनी धान्य गोदामातून धान्य दडवायला सुरुवात केली.
शाहू महाराजांना व्यापाऱ्यांची वृत्ती नीट ठाऊक होती, वेळही नाजूक होती. त्यांनी व्यापाऱ्यांविरोधात सक्ती न दाखवता डिप्लोमसीचं धोरण स्वीकारलं. सर्वात आधी त्यांनी धान्याचे भाव न वाढवण्याचे आणि जास्तीत जास्त धान्य लोकांना उपलब्ध करून देण्याचे आवाहन सर्व व्यापाऱ्यांना केलं. व्यापाऱ्यांनी खरेदी किमतीलाच धान्य विक्री करावी असा आदेश काढला. यामुळे व्यापाऱ्यांचा जो तोटा होईल त्याची भरपाई संस्थान करून देईल असाही आदेश काढला. प्रामाणिक व्यापाऱ्यांना धान्य खरेदी करण्यासाठी दरबाराकडून बिनव्याजी कर्जाची सोय केली. शाहू महाराजांनी अनेक बेरोजगार तरुणांना एकत्र करून त्यांना पैसा उभा करून दिला आणि त्यांनाच धान्याचा व्यापारी बनवलं. याचा परिणाम असा झाला की धान्यांचे भाव स्थिर राहिले. पण आता धान्यांचे भाव स्थिर राहून उपयोग होणारा नव्हता. म्हणून युद्ध पातळीवर धान्य आढाव्याची सुरुवात करणं देखील गरजेचं होतं. संस्थानात उपलब्ध धान्य आणि तो पुरण्याचा कालावधी तपासला गेला. त्याचा अहवाल खुद्द महाराजांनीच स्वतःच्या देखरेखीत तयार करून घेतला. हा अहवाल ब्रिटिशांना सादर करून त्यांच्याकडून धान्याची मदत मिळवली. दुसऱ्या बाजूला म्हैसूरच्या महाराजांनाही विनंती करून संस्थानात धान्याचा तुटवडाच होणार नाही इतकं धान्य जमवून घेतलं. या धान्याचं वाटप त्यांनी सहकारी संस्था आणि शासकीय यंत्रणेमार्फत स्वतः जातीनं लक्ष घालून केली. धान्याच्या टंचाईवर तर मार्ग निघाला, पण पाण्याचं संकट अजूनही तसंच होतं. यावर तोडगा म्हणून विहिरींवर काम करण्याची अभिनव योजना आखली गेली. या योजनेनुसार ठिकठिकाणच्या विहिरींची दुरुस्ती करणं, विहिरींमधला गाळ उपसणं, विहिरी खोल व रुंद करून पाण्याचे झरे मोकळे करण्यासारखी कामं वेगानं सुरू केली गेली. लोकांना पाणी उपलब्ध झालं, शिवाय रोजगार हमीमुळे काम आणि पैसा देखील मिळू लागला. लोकांना नव्या विहिरी खणण्यासाठी संस्थानाकडून आर्थिक तरतूद करण्यात आली. विहिरी खणण्याबरोबरच नदी नाल्यांना बांध बांधणे, हजारो तलाव बांधणे, जुन्या तलावातील गाळ काढणे, वाहतुकीसाठी रस्ते बांधणे, नदी नाल्यावर पूल बांधणे यासारखी कामं संस्थानाचा पैसा आणि स्थानिक लोकांच्या श्रमदानातून आकारास येऊ लागली. महाराजांनी त्यावेळेस बांधून घेतलेले तलाव आजही सिंचन तलाव म्हणून कार्यरत आहेत. या तलावांनी हजारो एकर जमीन ओलिताखाली आणली. खरं तर दुष्काळाची पहिली झळ ही कायम मुक्या जनावरांनाच बसते. शाहू महाराजांनी आदेशच काढला की ज्यांना स्वतःची जनावरे सांभाळणे कठीण होत आहे त्यांनी ती संस्थानाच्या छावणीत आणून सोडावी आणि जेव्हा मालकाला ती परत न्यावीशी वाटतील तेव्हा त्याने ती घेऊन जावी. जवळपास सर्वांनीच आपली जनावरे आणून 3 वर्ष महाराजांच्या चारा छावणीत जगवली. दुसरीकडे दुष्काळी कामावर रोजंदारीसाठी येणाऱ्या महिलांची लहान लहान मुलं ही तशीच आईच्या सोबतीनं उन्हात भाजून निघायची. शाहू महाराजांनी अशा कच्च्या बच्च्यांची काळजी घेण्यासाठी कामाच्या ठिकाणीच शिशु संगोपने गृह सुरू केली. या संगोपन गृहात मुलांची काळजी घेण्यासाठी संस्थानाच्या खर्चानं आयांची नेमणूक केली. त्या मुलांच्या दूध दुभत्याची, खाण्यापिण्याची आणि औषधांची व्यवस्थाही केली गेली. शाहू महाराज इतक्यावरच थांबले नाहीत, तर संस्थानातील दुबळ्यांची काळजी घेण्यासाठी शाहू महाराजांनी निराधार आश्रमांची स्थापना केली.
सन 1896 ते 97 या काळात कोल्हापूर, गारगोटी, बाजारभोगाव, कटकोळ, बांबवडा, पन्हाळा, गडहिंग्लज, वळिवडे, तिरवडा, वडगाव, शिरोळ अशा एकूण 9 ठिकाणी निराधार आश्रम सुरू करण्यात आले. या आश्रमांमध्ये गरजू आणि गरीब लोकांनी आसरा घेतला होता. इथं त्यांच्या कपड्यापासून औषध पाण्यापर्यंतच्या सर्व गरजा भागवल्या जात होत्या. या काळात जवळजवळ 48,750 लोकांनी या आश्रमांचा लाभ घेतल्याची नोंद आहे. पण जे अपंग आणि रोगी लोक या आश्रमापर्यंत पोहोचू शकत नव्हते त्यांना त्यांचा शिधा थेट घरी पोहोचता केला जायचा. दुष्काळ निवारणासाठी संस्थानाच्या प्रशासनात स्वतंत्र कचेरी उघडणारे छत्रपती शाहू महाराज हे पहिले आणि एकमेव संस्थान. त्यांनी हुजूर कार्यालयातच दुष्काळ निवारण विभाग सुरू केला आणि त्याचे अधिकारी म्हणून संस्थानांच्या दिवाणांचीच नेमणूक केली. निव्वळ कोल्हापुरातच कचेरी काढून ते थांबले नाहीत, तर त्यांनी सर्व संबंधित मामलेदार कचेऱ्यात सुद्धा खास दुष्काळ निवारण विभाग सुरू केला. त्या विभागामार्फत लोकांना दुष्काळ निवारणासाठी लागणारी उपकरणं, हत्यारं, अवजारं आणि इतर साधनं पुरवली गेली. या साहित्याच्या खरेदीवर एका वर्षात त्यावेळी 26,000 रुपयांहून अधिक खर्च करण्यात आला होता. साधनं किंवा उपकरणं नाहीत म्हणून लोकांना शेतीची किंवा रस्त्याची कामं देताना अडचण येऊ नये याची पूर्ण काळजी महाराजांनी घेतली होती, हे विशेष होतं बरं का. रोजगार हमी योजनेत तेव्हाही भ्रष्टाचार होतच होता. या भ्रष्टाचारात जे सापडले त्यांना महाराजांनी थेट घरी पाठवलं आणि सर्वांवरच वचक बसवला. शाहू महाराज केवळ दुष्काळ निवारणाचं काम करून थांबले नाहीत. महाराजांनी आणखी एक पाऊल पुढे जात सुधारित शेती अवजारांचं एक संग्रहालय स्थापन केलं. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अत्यावश्यक असणारी अवजारं आणि आधुनिक रासायनिक खतं मोफत मिळण्याची सोय केली. आधुनिक शेतीसाठी तज्ज्ञ डेमॉन्स्ट्रेटर्सची नेमणूक केली. या डेमॉन्स्ट्रेटर्सकडून नमुना शेती तयार करून ती राजाराम हायस्कूल सोबत जोडून घेतली. लोक तिथं नमुना शेती पाहायला येऊ लागले. आधुनिक तंत्रज्ञानावर त्यांचा अधिक विश्वास बसू लागला. शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीचा अंगीकार केला आणि त्यामुळे कोल्हापूरचे शेतकी उत्पन्न इतकं वाढलं की त्या दुष्काळानंतर कोल्हापुरात आजवर परत कधीच दुष्काळ पडलेला नाही. 1898 सालच्या अखेरीपर्यंत दुष्काळ आता हळूहळू आटोक्यात येऊ लागलाच होता. तर त्यावेळेस भारतात प्लेग आणि इन्फ्लुएन्झा या दोन महाभयंकर रोगांनी थैमान घातलं. कोल्हापूर संस्थानातल्या शिरोळ आणि गडहिंग्लज भागात प्लेगचा प्रभाव सर्वाधिक वाढला. आज या दोन्ही रोगांवर जशी औषधं आहेत तशी ती 19व्या शतकात नव्हती. त्या काळी हे दोन्ही रोग महाभयंकरच मानले जायचे. आणि जेव्हा लस आली तेव्हा पारंपरिक रूढी आणि खोट्या समजुतींमुळे कोणीही रोग प्रतिबंधक लस टोचून घ्यायलाही तयार नसायचं. म्हणून महाराजांनी एकाच वेळेस कडक उपाययोजना आणि लोकांचे रोग व रोगाच्या उपचारासंबंधी प्रबोधन करायचं ठरवलं. त्यानुसार संस्थानानं प्लेगबद्दल शास्त्रशुद्ध माहिती देणारी लाखो पत्रकं घरोघरी वाटली.
दळणवळणाच्या मार्गांवर क्वारंटाईन सेंटर्स उभे केले. जत्रा, उरूस, धार्मिक मेळावे थांबवण्यात आले. रेल्वेने येणाऱ्या प्रवाशांची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतरच त्यांना शहरात शिरू दिले जाईल. महाराजांनी रोगाबद्दलची माहिती स्वखुशीने समजून घेणाऱ्यांसाठी 5 ते 15 रुपयांपर्यंतची बक्षिसं जाहीर केली. रोग नियंत्रणाच्या कामात दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांना कामावरून दूर करण्यात आलं. गरिबांना झोपड्या बांधण्याचे साहित्य फुकट पुरवण्यात आलं. प्लेगच्या शेवटच्या टप्प्यात महाराजांनी लोकांना लस टोचून घ्यायला प्रोत्साहित केलं. नोकरांना लस घेण्यासाठी खास रजा आणि बक्षीसही देण्यात आली. या सर्व उपाययोजनांमुळे कोल्हापूर संस्थान प्लेगच्या संकटातून बाहेर पडलं आणि लोकांनी एकत्र येऊन या महामारीशी लढा दिला आणि शेवटी विजय मिळवला. शाहू महाराजांच्या नेतृत्वाचा आणि प्रशासकीय कौशल्याचा हा विजय होता. त्यावेळेचे पॉलिटिकल एजंट जॅक्सन यांनी शाहू महाराजांबद्दल म्हटलं होतं, आपल्या संस्थानात दुष्काळ कामाची तरतूद करण्याकडे आपण प्रत्यक्ष जे लक्ष पुरवित आहात त्याबद्दल आपले प्रयत्न जे यशस्वी झाले आहेत त्याबद्दल मी आपले अभिनंदन करणे अत्यंत जरुरीचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा त्यांच्या वाढदिवसाप्रसंगी म्हणाले होते की माझा वाढदिवस हा काही मोठा दिवस नाही, पण शाहू महाराजांची जयंती ही ईद आणि दिवाळीच्या सणासारखी तुम्ही सगळ्यांनी साजरी केली पाहिजे. खरंही आहे. शाहू महाराज हा असा एकमात्र राजा ज्यांनी भारताला स्वातंत्र्यापूर्वीच आधुनिक लोकशाहीची ओळख करून दिली. लोकशाहीच्या राज्यात करायचे जे कायदे होते ते या राजानं आपल्या राज्यकारभारात आणले. सामाजिक न्याय म्हणजे काय हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवलं. आज जगभरात राबवले जाणारे समतेचे जे अधिकार आहेत, ज्यामध्ये आरक्षण आहे, अफर्मेटिव्ह ॲक्शन सामील आहे, त्याची खरी प्रेरणा आपले शाहू राजे आहेत. आधुनिक भारताच्या प्रबोधन युगाचे शाहू महाराज हे पोशिंदे नायक आहेत. परंतु त्या पलीकडे शाहू महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू हा कायम दुर्लक्षित राहिला आणि तो म्हणजे त्यांचं शासन, प्रशासन आणि नेतृत्व करण्याची दूरदृष्टी. सप्रेम नमस्कार. मी वैभव छाया आपणा सर्वांना पुन्हा एकदा 150व्या शाहू जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आशा आहे की हे अभिवादन तुम्हाला आवडलं असावं. काही सूचना असतील तर नक्की कळवा. पुढच्या भागात मी त्यात जरूर बदल करेन. तुर्तास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण इथे आलात, मनापासून आनंद झाला. जय शाहू, जय भीम.